बाबासाहेब पाटील, नितीन पवार, संजय शिंदे, मनोहर चंद्रिकापुरे, उमेश पाटील, लतीफ तांबोळी, प्रशांत कदम. खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी महिला काँग्रेस आयोजित भव्य नारी निर्धार मेळाव्याच्या निमित्तानं महिलांच्या प्रमुख या नात्याने रुपाली चाकणकरनी जो पुढाकार घेतला आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून प्रचंड संख्येने माझ्या महिला इथं उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी आपल्या तमाम महिलांचं, इथं असणाऱ्या, वर तिथं बसलेल्या, तिथं बसलेल्या, बाहेर असणाऱ्या, आणखीन कुठं असणाऱ्या सगळ्या महिलांचं स्वागत करतो. मी रुपालीला तसंच सुरेखाताई ठाकरे असतील, राजलक्ष्मी भोसले असतील, आबाताई पांडे असतील, आमच्या वैशाली नागवडे असतील, भावना नखाते, प्रेरणा बलकवडे, पूजा कदम निकम, सगळ्याच महिलांची मी नावं घेत नाही, परंतु दहा जूनला शिवाजी पार्कला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झालेला दिवस मला आठवतोय. प्रमुख या नात्याने भुजबळ साहेब, समीर सगळेजण इथं आहेत आणि तेव्हापासून आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही सगळेजण काम करतोय, तुम्ही काम करताय, परंतु असा उत्साह आणि एवढ्या प्रचंड संख्येने महिला उपस्थित राहिलेल्या आणि वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये आणि वेगवेगळ्या पद्धतीनं आमचं स्वागत करत असताना कोण काय घालत होतं, कोण काय घालत होतं, सुनील तटकरे सांगत होते, दादा चिडू नका, गप्प बसा, दादा गप्प बसा. त्याला वाटलं ही बाबा चिडला की जाईल निघून, परंतु मी माझ्या आया बहिणींचं ज्या प्रेमाने, ज्या उत्साहाने ते सगळे येत होते, स्वागत करत होते, माझा आदिवासी भाग असेल, माझा धुळे नंदुरबारचा असेल, माझा विदर्भातला असेल, माझ्या कोकणातल्या महिला असतील, माझ्या पश्चिम महाराष्ट्रातल्या असतील, माझ्या मराठवाड्यातल्या असतील, सगळ्याच भागातल्या महिला आणि प्रचंड उत्साह, त्याच्यात अवधूतने ज्या पद्धतीनं गाणं गीत इथं आपल्या सगळ्यांच्या करता सादर केलं, त्याच्यातून तर अजून उत्साह द्विगुणित झाला आणि सगळ्यांच्या अंगामध्ये एक चैतन्य आलं, एक जोश आला आणि त्याच्यातून कशा पद्धतीनं आपण पुढं गेलं पाहिजे. एकंदरीतच हे सगळं काम करत असताना महिलांचा मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. आता तर पुढच्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये ज्याचा उल्लेख भुजबळ साहेबांनी केला की लोकसभेचे पण सभासद आणि विधानसभेचे पण सभासद सदस्य हे बरेचसे महिला त्या ठिकाणी निवडून.